ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचं मित्रजीत. गीतेच्या एकशे चारव्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय दुसरा, श्लोक चोपन्नावा. अर्जुन उवाच स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थस्य केशव स्थितधीः किं प्रभाषेत किमासीत व्रजेत किम. अर्थ, अर्जुन म्हणाले, हे केशव, परमात्म्यात स्थित स्थिर बुद्धी असणाऱ्या मनुष्याची कोणती लक्षणे असतात? तो स्थिर बुद्धी असणारा मनुष्य कसे बोलतो, कसे बसतो आणि कसे चालतो, अर्थात व्यवहार कसा करतो? खूप भाषांतर आहे असं. अर्जुन म्हणाले, हे केशव, स्थितप्रज्ञ व्यक्तिची भाषा कशी असते? समान बुद्धीमध्ये स्थिर असणाऱ्याची भाषा कशी असते? बुद्धीमध्ये स्थिर झालेल्या व्यक्तीची भाषा कशी असते? तो कसा बसतो, तो कसा चालतो? इथे तीन वेगळ्या वेगळ्या लक्षणांची इथे वर्णनं आहेत पहा. स्थितप्रज्ञ, समान बुद्धी आणि बुद्धीमध्ये स्थिर झालेला, अशा तीन व्यक्तींच्या संदर्भामध्ये अर्जुन विचारतात. खूप मार्मिक आणि सूक्ष्म प्रश्न आहेत आणि बऱ्याच या विषयामध्ये खूप गोंधळ आहे पहा. उदाहरणार्थ, स्थितप्रज्ञ हा गीतेमध्ये शब्द आहे, स्थितप्रज्ञा नावाचा शब्दच नाही आणि स्थितप्रज्ञाची व्याख्या खूप विज्ञानांनी केलेली आहे, जो शब्दच गीतेमध्ये नाही. स्थितप्रज्ञ याच्याबद्दल आपण बोलूया आहे. ही व्याख्या स्वामीजी सांगतात की या ठिकाणी अर्जुनाने स्थितप्रज्ञाच्या विषयी जे विचार किंवा जे प्रश्न केले आहेत, या प्रश्नाच्या पूर्वी अर्जुनाच्या मनात कर्म आणि बुद्धी, अध्याय दुसरा श्लोक सत्तेचाळीस ते पन्नासावा विषयी शंका निर्माण झाली होती. परंतु भगवंतांनी बावन्नाव्या त्रेपन्नाव्या श्लोकात म्हटले की जर तुझी बुद्धी मोहरूपी चिखलातून बाहेर पडेल आणि किंग कर्तव्य विमूढता नाहीशी होईल तर तू योगाला प्राप्त होशील. हे ऐकून अर्जुनाच्या मनात शंका निर्माण झाली की जर मी योगाला प्राप्त होईल, स्थितप्रज्ञ होईल, तर माझ्यात कोणती लक्षणे असतील? म्हणून अर्जुनाने या आपल्या व्यक्तिगत शंकेविषयी प्रथम विचारले आणि कर्म तथा बुद्धीच्या विषयात अर्थात सिद्धांताच्या विषयात जी दुसरी शंका होती त्याला अर्जुनाने स्थितप्रज्ञेच्या लक्षणांचे वर्णन झाल्यावर, म्हणजे स्थितप्रज्ञाच्या लक्षणांचे वर्णन झाल्यावर अध्याय तिसरा श्लोक एक आणि दोन मध्ये विचारले.
जर अर्जुन सिद्धांताचा प्रश्न येथे चोपन्नाव्या श्लोकातच करीत होते तर स्थितप्रज्ञाविषयीचा प्रश्न लांबणीवर पडला असता, म्हणून तिथे तो प्रश्न इथे विचारतात, स्वतःच्या मनातला प्रश्न की ती स्थितप्रज्ञस्य का भाषा, त्याची भाषा कशी असते स्थितप्रज्ञाची. समाधितस्य, त्याचीसुद्धा जो समाधीमध्ये स्थिर आहे त्याची भाषा कशी असते हे केशव म्हणून विचारतात. स्थितधी, बुद्धीमध्ये जो स्थित आहे तो किम प्रभाषेत, कसा बोलतो तो, त्याची सूक्ष्म भाषा कशी असते. किम आसित, तो बसतो कसा, आसन कसं ग्रहण करतो. आणि व्रजेत किम, पहा तो चाल म्हणजे व्रजेत म्हणजे व्यवहार, त्याचं नेहमीचं जगणं कसं आहे ते विचारतात. या ठिकाणी समाधिस्थस्य हा जो भाग आहे तर या ठिकाणी समाधी पद परमात्म्याचा वाचक आहे. या यालाच पूर्वी चव्वेचाळीसाव्या श्लोकात समाधौ न विधीयते पदाने म्हटले आहे. आता समाधी या शब्दाचा अर्थ बुद्धी समान होणं, धी म्हणजे बुद्धी, सम अधिक धी म्हणजे सर्व ठिकाणी बुद्धी समान होणं. पहा, बुद्धीमध्ये सत आणि असतचा विवेक जागृत होणं, सत काय आहे हे समजणं आणि त्याच्यामध्ये स्थिर होणं म्हणजे समाधी आहे, हे समजून घेतलं पाहिजे. म्हणून बऱ्याच जणांना उघड्या डोळ्यांनी चालू असलेली समाधी काय असते, उघड्या डोळ्यांनी चालू असलेलं ध्यान काय असतं हे समजतं किंवा ते तशा प्रकारचं ध्यान करत असतात, कारण समाधी या शब्दाचा त्यांना अर्थ माहिती आहे आणि समाधी ही नेमकी कोणती अवस्था आहे हे त्यांना माहिती आहे. ती अवस्था ते भोगत असतात किंवा ती अवस्था ते जगत असतात, लक्षात घेतलं पाहिजे. अशी अशा ठिकाणी तो समाधीमध्ये स्थिर झालेला आहे, लक्षात घ्या. पुढे सांगतात की स्थितप्रज्ञस्य म्हणजे काय, हे पद सिद्ध आणि साधक या दोहोंचा वाचक आहे, ज्यांचा विवेक दृढ आहे, जो साधनेपासून कधीही विचलित होत नाही असा साधक ही स्थितप्रज्ञ म्हणजे स्थिर बुद्धी असणारा आहे आणि परमात्मतत्वाचा अनुभव झाल्याने ज्याची बुद्धी स्थिर झाली आहे असा सिद्ध ही स्थितप्रज्ञ आहे. म्हणून येथे स्थितप्रज्ञ शब्दात साधक आणि सिद्ध दोघेही आले. पूर्वी एकेचाळीसाव्यापासून पंचेचाळीसाव्या श्लोकापर्यंत आणि सत्तेचाळीसाव्यापासून त्रेपन्नाव्या श्लोकापर्यंत साधकांचे वर्णन झाले आहे. म्हणून पुढील श्लोकात सिद्धांच्या लक्षणात साधकांचेही वर्णन झाले आहे, लक्षात घ्या. आता या ठिकाणी एक स्थितप्रज्ञ ह्या शब्दाबद्दल मी तुम्हाला म्हणालो होतो की मी सांगेन. मुळात हा शब्द समजून घेतला पाहिजे. स्थित म्हणजे स्थिर असलेला, हे आपल्या सहज लक्षात येण्यासारखी गोष्ट आहे. प्र म्हणजे सूक्ष्म ज्ञानात आणि ज्ञ, प्र म्हणजे सूक्ष्मतेमध्ये आणि ज्ञ म्हणजे ज्ञान आहे, म्हणजे सूक्ष्म ज्ञानात स्थिर झालेला, जे परमात्मसिद्धी जी आहे. म्हणून इथे हे सगळे वेगळे वेगळे शब्द आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. अशा पद्धतीने मला समतेचं ज्ञान झाल्यानंतर म्हणजे बुद्धी स्थिर होणं हा एक वेगळा भाग आहे, तिथे त्याला समाधी असं म्हटलेलं आहे. किंवा स्थिर बुद्धीमध्ये स्थिर, जो बुद्धीमध्ये स्थिर झालेला हा एक स्वतंत्र विषय आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. आपल्याला व्यावसायात्मिका बुद्धी जी म्हटलेली आहे, पुन्हा समतेचा विषय आहे आणि तिथे विषय आहे तो आपलं प्राप्त कर्तव्य करण्याचा स्वधर्म जे आहे ते पार पाडण्याचा. अशा प्रकारे जी बुद्धी स्थिर झालेली आहे त्या तशा प्रकारच्या बुद्धीत तो स्थिर आहे. ही तीन वेगळी वेगळी लक्षणं आहेत, लक्षात घेतलं पाहिजे. ते परमात्मसिद्धी जी आहे ती प्राप्त केलेल्या व्यक्तीची स्थितप्रज्ञा असं ज्यावेळेला म्हणतो त्यावेळेला प्रज्ञेमध्ये स्थिर झालेला असा त्याचा अर्थ होतो, म्हणजे बुद्धीमध्ये स्थिर झालेला. आणि ज्यावेळेला स्थितप्रज्ञ म्हणतो आपण, गीतेमध्ये स्थितप्रज्ञा हा शब्द नाही, गीतेमध्ये किंवा या श्लोकामध्ये स्थितप्रज्ञा म्हटलेलं नाही, तर स्थितप्रज्ञ म्हटले. तर तो ज्ञ म्हणजे ज्ञानात, प्र म्हणजे सूक्ष्म, सूक्ष्म ज्ञान जे आहे त्याच्यामध्ये स्थिर झालेला आहे. तो कोणत्या प्रकारची भाषा बोलतो म्हणून अर्जुन विचारतात. येथे शंका येते की अर्जुनाने तर समाधीस्थस्य पदाने सिद्ध स्थितप्रज्ञाचीच गोष्ट विचारली होती, परंतु भगवंतांनी स्थितप्रज्ञाच्या लक्षणांमध्ये साधकांविषयी का म्हटले? याचे समाधान असे आहे की ज्ञानयोगी साधकाची तर बहुतेक साधनावस्थेतच कर्माविषयी उपरती होते. सिद्धावस्थेमध्ये तो कर्मापासून विशेष उपरम होतो. भक्तियोगी साधकाचीही साधन अवस्थेत जप, ध्यान, सत्संग, स्वाध्याय इत्यादी भगवत संबंधी कर्म करण्याची आवड होते आणि यांचे अधिक महत्त्व असते. सिद्ध अवस्थेत तर भगवत संबंधी कर्म विशेष रीतीने होतात. अशा प्रकारे ज्ञानयोगी आणि भक्तियोगी दोघांच्या साधन व सिद्ध अवस्थेमध्ये अंतर येतो, परंतु कर्मयोगीच्या साधन आणि सिद्ध अवस्थेमध्ये फरक येत नाही. त्याचा दोन्ही अवस्थेमध्ये कर्म करण्याचा प्रवाह जसाच्या तसाच चालू राहतो. हे समजून घेतलं पाहिजे. एखादा कर्म करत असताना दिसतो तर तो सिद्ध असतो, त्याचं लक्षण काय आहे अशा सिद्धाचं ते भगवंत सांगतील. पहा, तो दोन्ही अवस्थेमध्ये त्याच्या म्हणजे बऱ्याचदा जे भक्ती मार्गात असतात तर त्यांचं सगळं बाह्य रूपसुद्धा बदललेलं असतं, आत बदललेले असतातच बाह्यरूपात. ज्ञानयोगीसुद्धा बघा तुम्ही, ते वैरागी झालेले असतात, त्यांचंही बाह्यरूप बदललेलं असतं, बाह्यरूप बदललेलं असतं. पण कर्मयोग्याचं मात्र तो सिद्ध झाला, योगी झाला तरी त्याचा दोन्ही अवस्थेमध्ये फरक पडत नाही आणि त्याचा कर्माचा प्रवाहसुद्धा जसाच्या तसाच चालत राहतो. कारण की साधन अवस्थेमध्ये त्याचा कर्म करण्याचा प्रवाह असतो आणि त्याच्या योगावर आरूढ होण्यामध्येही कर्मच मुख्य कारण ठरलेले असते. म्हणून भगवंतांनी सिद्धाच्या लक्षणात साधक ज्या रीतीने सिद्ध होऊ शकतो त्याचे साधनही सांगितले आहे. हे कसं होईल हेही सांगतात, त्याच्या आधी ते झाल्यानंतर काय होतं तेही सांगतात.
म्हणून जे सिद्ध झाले आहेत त्यांची लक्षणेही सांगितली आहेत. का भाषा म्हणजे काय पहा, कया भाषया म्हणजे वाण्य, भाष्यत इति भाषा म्हणजे व्यक्त होणं हे महत्त्वाचा ह्यातला भाग आहे. का भाषा परमात्म्यामध्ये स्थित स्थिरबुद्धी झालेल्या मनुष्याला कसे ओळखावे, अर्थात त्याची कोणती लक्षणे असतात, याचे उत्तर भगवंतांनी पुढील श्लोकात दिलेले आहे. त्याचं बोलणं हा एकमेव विषय नाही. बोलण्यामध्ये त्याचं एकूणच त्याची जी काही एकूण व्यक्त होण्याची जी पद्धत आहे ती कशी असते. स्थितधिही किम प्रभाषेत, तो स्थिर बुद्धी झालेला मनुष्य कसे बोलतो याचे उत्तर भगवंतांनी छप्पन्नाव्या सत्तावन्नाव्या श्लोकात दिलेले आहे. किम आसित, तो कसा बसतो अर्थात संसारापासून अशा कशा रीतीने उपरम होतो याचे उत्तर भगवंतांनी अठ्ठावन्नाव्यापासून त्रेसष्टाव्या श्लोकापर्यंत दिले आहे. व्रजेत किम, तो कसा चालतो अर्थात व्यवहार कसा करतो याचे उत्तर भगवंतांनी चौसष्टाव्यापासून एकाहत्तराव्या श्लोकापर्यंत दिले आहे. हा अप्रतिम प्रश्न तुमच्या माझ्या मनामध्ये आलेलाच प्रश्न अर्जुन विचारतात, लक्षात घ्यायला पाहिजे. भगवंत अनेक गोष्टी स्वतःहून तर सांगणारच आहेत आपल्याला, परंतु या ठिकाणी एक विलक्षण गोष्ट आपल्या लक्षात येते. पहा, साक्षात भगवंत आपल्या समोर उभा आहे, म्हणून त्याच्यावर श्रद्धा आणि विश्वास ठेवून पहा, अर्जुन त्याला प्रश्न विचारत नाहीत असं होत नाही, उलट पक्षी शंका विचारतात, संशय त्यांच्या मनामधले व्यक्त करतात. म्हणजे श्रद्धा आणि विश्वास याहीपेक्षा मुमुक्षिता, ज्ञानलालसा, स्वतः ती अनुभूती करून घेण्याची जी लालसा आहे ती लालसा या महत्त्वाच्या आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. राम श्रेष्ठ आहे त्याच्याही पेक्षा त्याचं नाम श्रेष्ठ आहे. तसं भगवंत हे मार्ग दाखवणारे आहेत, लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून इथे कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा कुठल्याही भारतीय तुम्ही बघितलं तर ग्रंथांमध्ये दिसणार नाही. उपनिषद तर प्रश्नांची मालिकाच आहे. वेगळ्या वेगळ्या प्रश्नांना वेगळ्या वेगळ्या अधिकारी व्यक्तींनी दिलेली उत्तरं आहेत. पहा, इथे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाच्या प्रश्नांना उत्तरं देत आहेत, त्यांचे प्रश्न टाळत नाहीत, बालिश म्हणत नाहीत त्या प्रश्नांना, उलट पक्षी प्रश्नांचं स्वागत केलेलं आहे, लक्षात घ्या. चिकित्सक बुद्धीचं स्वागत केलेलं आहे. पहा, ही एक विलक्षण गोष्ट आहे. आणि पोथीनिष्ठता जी आहे, वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या धर्मग्रंथांवरती विश्वास ठेवण्याचा, श्रद्धा ठेवण्याचा जो आजकाल बोकाळलेला जो एक प्रकारचा एक एक परिपाठ झालेला आहे, लक्षात घ्या. तर तो तेव्हाच मोडलेला आहे भगवंतानी. शिव आणि शक्तीमध्ये संवाद झालेला आहे, सप्तऋषी आणि शंभू महादेवामध्ये संवाद झालेला आहे, राम वशिष्ठामध्ये संवाद झालेला आहे, यम आणि नचिकेतामध्ये संवाद झालेला आहे. संवादांची मालिका आहे पहा, प्रश्नांची मालिका आहे, उत्तरांची समाधानकारक उत्तरांची मालिका आहे. प्रश्नावरून त्या मुलाची, त्या विद्यार्थ्याची विद्वत्ता समजते आणि त्या प्रकारची उत्तरं मग त्या त्या अधिकारी पुरुषांनी किंवा स्त्रियांनी दिलेले आहेत पहा. हा इथला भाव जो आहे भगवद्गीतेचा, हा श्रद्धेच्याही पलीकडे जाणार आहे, अनुभूतीपर्यंत नेणार आणि सत्याची साक्षात अनुभूती करायला लावणारा हा परिपाठ आहे. याचं अनुसरण आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. डोळे झाकून कोणत्याही गोष्टीवरती विश्वास ठेवू नये. गुरुसुद्धा साक्षात परमात्मासुद्धा पारखून घ्यावा. बरेच जण म्हणतील की परमात्मा साक्षात इथे राम प्रगट झाला, तरीसुद्धा आपण त्याला त्याच्यावरती शंका घेऊ. हा, शंका ही चिकित्सक बुद्धीनं घेतलेली शंका ही खरी शंका असते पहा, त्याच्यामध्ये ज्ञानलालसा असते. कुत्सित बुद्धीनं घेतलेली शंका, त्या शंकेला इथं महात्म्य नाही, त्याचं महत्त्व नाही काहीच, लक्षात घ्या, कारण ती अहंकारापोटी घेतलेली शंका असते. चिकित्सक बुद्धीने घेतलेल्या शंकेबद्दल ती आध्यात्मिक शंका आहे, साक्षात स्वतःचा शोध घेण्यासाठी घेतलेली शंका आहे, ती योग्यच आहे, ती घ्यायलाच पाहिजे. मी कोण आहे, को अहम पासून सो अहम, तो साक्षात तो निर्माता, या सृष्टीचा निर्मिक जो आहे तो सो अहम, तो मीच आहे, या शोधापर्यंत पोहोचण्याची जी प्रक्रिया आहे त्यात या प्रश्न उत्तरांचं खूप महत्त्व आहे, लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून अर्जुन प्रश्न विचारतात आणि त्या प्रश्नांचा प्रेमपूर्वक स्वीकार करतात, त्या प्रश्नांचा आदर करतात आणि त्याची त्याच प्रेमाने आदराने भगवंत उत्तरं पण देतात, लक्षात घ्या. या श्लोकाचा पुढच्या श्लोकाशी काय संबंध आहे? आता भगवान पुढील श्लोकात अर्जुनाच्या पहिल्या प्रश्नाचे उत्तर देतात. ओम परमात्मने नमः.